नमस्कार, मी गौरी संतोष शिवपूजे. आपण पाहत आहे खानदेशचे number 1 news channel Star18 News channel.
आज पत्रकार दिन आहे. तुम्ही पाहिलं तर वर्षभर तुमच्या लेखणीवर आणि तुमच्या कलमेवर आमचे विचार जागृत राहतात. आमच्या शाळेचा प्रचार आणि प्रसार, आमच्या कार्यक्रमांना प्रसिद्धी देण्याचं सर्व काम प्रत्येक वेळेस अगोदरचे पत्रकार जे होते, ज्येष्ठ पत्रकार जैन काका, ते समजा आता मला 12-13 वर्ष झाले इथे, सर्वांनी उत्स्फूर्तपणे इथे येणं आणि सर्व बातम्या देणं, कधी कोणत्याही प्रकारचं अशी न्यूनता तुम्ही कोणत्या बातम्यामध्ये आतापर्यंत ठेवलेली आढळली नाही आम्हाला. आणि आज तरी समाजाला, आपल्या राष्ट्राला हा चौथा स्तंभ थोडा धुकधुकत्या अवस्थेत जिवंत आहे आणि तो आणखी प्रखर झाला तर जास्त मजा येईल. आणि तुमच्यासारखे लोक प्रत्येक वेळेस, प्रत्येक घटनेला, प्रत्येक ठिकाणी स्वतः हजर राहून निर्भीडपणे आपलं मत जोवर मांडत राहतील, तोवर हुकुमशाही वृत्ती आपल्या देशामध्ये तयार झाली नाही असं म्हणता येणार नाही आपल्याला, कारण ती येऊ पाहते आणि फक्त या प्रसारमाध्यमं मीडियाच्या माध्यमातनं ती थोडी दचकते आहे, कारण लोकांना तुम्ही एका क्षणात जागृत करता सध्या आणि त्यांचा सत्कार आम्हाला आज करायला मिळतोय. हे आमच्यासाठी, आमच्या संस्थेचे चेअरमन दादासाहेब संजयरावजी गरुड, सर्व संचालक मंडळ, आमच्यासाठी ही कौतुकाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. म्हणून मी सर्वप्रथम आपल्या शेंदुर्णी नगरीचे पत्रकार डॉक्टर नीलमजी अग्रवाल यांचा सत्कार विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री SV Shinde sir यांनी नारळ, रुमाल, टोपी देऊन, गुलाबपुष्प देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आता ते काम आटपले, रिटायरमेंट आले ना.
मेनगाव शिवार.
मग तेच म्हटलं ना, मग
मेनगाव शिवार.
यानंतर
मोठी जबाबदारी घ्यायची अजून.
त्यांना विचारून घेतो.
लोकशाहीला जिवंत राखण्यात आहे, चांगल्या बाबींना, सकारात्मक बाबींना समाजासमोर आणण्यात आहे आणि बरीचशी जनजागृती अजूनही अनेक बाबतींमध्ये होणं गरजेचं आहे, ते करण्यात आपला हातखंडा आहे. आजच्या या पत्रकार दिनाचं औचित्य साधून तुम्ही आमच्या विद्यालयात आला. आमच्या विद्यालयामार्फत केला जाणारा हा अल्पसा असा सत्कारात पूर्ण फुलाची पाकळी तुम्ही उदार अंतःकरणानं मोठ्या मनानं ती स्वीकारली, याबद्दल आपले शतशः आम्ही आभार मानतो.
पत्रकार दिनाच्या निमित्ताने एकच मी सांगेल की आपण वर्तमानपत्रामध्ये बरंच ऐकत असतो की पत्रकार किती जीव धोक्यात घालून पत्रकारिता करत असते, प्रसंगी बरेच त्यांच्या प्राणांना सुद्धा मुकलेले आहे. तर शासनाने सुद्धा पत्रकारांची कुठेतरी दखल घेऊन त्यांच्यासाठी विमा योजना म्हणा किंवा काहीतरी म्हणा, असं काहीतरी असं असेल कदाचित, ते असायला पाहिजे, असं एक या ठिकाणी माझं मत मांडतो. आणि तुम्ही सर्व आमच्या विद्यालयामध्ये आलेत, आमचं आदरातिथ्य स्वीकारलं, त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीनं हार्दिक असा आभार मानतो आणि माझ्या आभाराचे दोन शब्द.